लक्ष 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 लक्ष.
भारतीय जनता पक्षाचे माननीय नेते व तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते माननीय लक्ष्मण सावजी यांच्या घरी बाप्पांचे आगमन होताच एक आगळ्या वेगळ्या संकल्पनेची थीम ही बाप्पांच्या देखाव्यात सादर करण्यात आली. सावजी परिवार हे नेहमीच दरवर्षी विविध संकल्पनातून आपले थीमच्या माध्यमातून उभारत असते. यंदाही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला तब्बल शंभर वर्ष पूर्ण झाल्याची शतकपूर्ती ही देखाव्यातून उभारण्यात आली आहे.
त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्। त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्। महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे। महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे। पतत्वेषकायो नमस्ते नमस्ते। पतत्वेषकायो नमस्ते नमस्ते। प्रभो शक्तिमन हिन्दुराष्ट्राङ्गभूता। प्रभो शक्तिमन हिन्दुराष्ट्राङ्गभूता। इमे सादरं त्वां नमामो वयम्। इमे सादरं त्वां नमामो वयम्। त्वदीयाय कार्याय बद्धा कटीयम्। त्वदीयाय कार्याय बद्धा कटीयम्।
नमस्कार, मी आपल्या सर्वांचं आपल्या हक्काच्या लक्ष न्यूज या वृत्तवाहिनीवर कौशल वाखरकर स्वागत करतो. गणरायाचं आगमन आज घरोघरी अवघ्या भारतवर्षात नव्हे तर संपूर्ण गणेश भक्तांच्या जगभरात आज आगमन झालेलं आहे. आणि असंच आगळ्या वेगळ्या या गणरायाच्या आगमनानिमित्त संकल्पना नेहमीच आपल्या नाशिककरांना त्याचं प्रदर्शन होत असतं. असे गुरुवर्य श्री लक्ष्मण सावजी, नमस्कार. प्रथमतः गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार. मोरया.
गणरायाचं आगमन सर्वत्र झालेलं आहे आणि गणरायाच्या आगमनानिमित्त नेहमीच आगमनासोबत नवीन नवीन संकल्पना आपण मांडत असतात आपल्या या देखाव्याच्या माध्यमातून. ही जी संकल्पना आहे निश्चितचपणे एक संघर्षाशी, एक संस्कृतीशी आणि त्याचबरोबर एक आपण म्हणू शकतो लढाई, जो लढाई आहे एक अशा लढवय्या विचारधारेशी, ही संस्कृतीशी ही जोडलेली आजची ही तुमची देखावा आहे. नेमकं आपणच काय सांगाल याविषयी अधिक माहिती.
असं एक गणेशाचं आगमन पुराण काळापासून घरोघरी होतं. आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक उपक्रमाच्या मागे, प्रत्येक सणाच्या मागे, प्रत्येक उत्सवाच्या मागे काही ना काहीतरी वैज्ञानिक कारण खूप स्पष्ट आहे. ज्यावेळेला गणपतीचं आगमन सृष्टीवरती या पद्धतीनं घराघरात होतं, तर भाद्रपद महिन्यामध्ये गणपतीचं आगमन होतं.
निश्चितच.
भद्र म्हणजे कल्याण आणि पद म्हणजे पाऊल. असं कल्याणकारी पाऊलानं जो कालावधी आपल्या आयुष्यात येतो तो गणेशोत्सव आहे असं मला वाटतं.
गणेशोत्सव.
इतिहासामध्ये या गणेशोत्सवाला आपल्या नेत्यांनी अनेक वेगवेगळ्या स्वरूपात प्रदर्शित करण्यासाठी प्रयत्न केले. त्यातल्या त्यात लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी हा घरातला गणेशोत्सव सार्वजनिक होण्यासाठी प्रयत्न केले.
निश्चितच.
ब्रिटिशांच्या विरुद्ध लढण्यासाठी आपलं समाजमानस तयार झालं पाहिजे, त्याकरता समाजाला एकत्रित करण्याकरता समाजाच्या अस्मितेचे बिंदू कुठले कुठले आहेत, तर त्यामध्ये गणेशोत्सव हा एक समाजाचा अस्मितेचा बिंदू होता, श्रद्धेचा होता, विश्वासाचा होता, भक्तीचा होता, विद्येचा होता. आणि त्यामुळं घरोघरी गणपती बसण्याला एक अजून एक चांगला आयाम प्राप्त झाला. सार्वजनिक गणेशोत्सवाचं स्वरूप आज इतके वर्ष झालं तरी आज बाहेर जगामध्ये, भारतामध्ये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये आज त्याचं स्वरूप खूप व्यापक झालेलं आहे. काही ना काहीतरी समाजोपयोगी वेगवेगळे उपक्रम या गणेशोत्सवाच्या निमित्तानं नव्या नव्या पद्धतीनं, नव्या नव्या आधुनिकतेच्या वातावरणात होत असतात. आणि साहजिकच बाहेर जे काही सगळं चालतं त्याचा परिणाम आपल्या अनेक समाजमानावरती, कुटुंबावरती, घरावरती होत असतो. घरातला पण गणपती आधी थोड्या छोट्या स्वरूपात बसवायचे, पण नंतर गणपती आणि त्याला जोडून येणाऱ्या गौरी, गौरीमुळं महिलांचं विश्व एक मोठं अस्मितेचं असतं, नातेसंबंधाचं असतं, भावभावनांचं असतं, जिव्हाळ्याचं असतं.
निश्चित.
आणि गौरीचा एक मोठा सोहळा महालक्ष्म्यांचा होत असतो, तो गणपतीच्या दिवसातच होत असतो. आणि त्या अनुराधा नक्षत्रावरती गौरी येतात, ज्येष्ठा नक्षत्रावर त्याचं भोजन होतं आणि मूळ नक्षत्रावर ते विसर्जित होतं. आणि त्यामुळं गणपतीचा आणि गौरीचा हा सोहळा जो घरात होता तो घरातसुद्धा पूर्वी लहान स्वरूपात व्हायचा, पण जसं जसं बाहेरचं वातावरण होईल तसं तसं दरवर्षी कुठली ना कुठली तरी थीम घेऊन, कुठला तरी एक विचार स्पष्टपणे घेऊन हा उत्सव घरात सुद्धा साजरा व्हावा असं काही जणांना वाटायला लागलं.
निश्चितच. वाटेल.
गेले काही वर्षापासून आमच्या सावजी परिवारामध्ये, सावजी कुटुंबामध्ये जेव्हा जेव्हा हा उत्सव येतो त्यावेळेला निश्चितच त्यानिमित्तानं, जसं पूर्वी फक्त गौरीचा सण हा महिलांपुरता होता, त्याच्याऐवजी गणपती आमच्याकडे दहा दिवस असतो. आता गणपती पण काही जणांकडे दीड दिवस, काही जणांकडे पाच दिवस, काही जणांकडे सात दिवस, काही जणांकडे दहा दिवस.
निश्चित.
तर ज्याच्या त्याच्या आख्यायिका परंपरेनुसार पूर्वजांच्या ज्या काही आखून दिलेल्या आदर्श पद्धती आहेत त्याच्यानुसार चालतो. आमच्याकडे गणेशाचं आगमन दहा दिवसाकरता होतं आणि मग त्याच्यामध्ये तीन दिवस गौरी असतात, मग गौरी आणि गणपती असा हा सोहळा घरी होतो.
दहा दिवसात.
मग दरवर्षी कुठली ना कुठली तरी एक प्रकारची एक थीम घेऊन, एक विचार घेऊन आपण त्याला कसं साजरं करता येईल किंवा लोकांसमोर जाताना चर्चेला कोणता विषय देता येईल, कारण याच्यामध्ये कुटुंब प्रबोधन, समाज प्रबोधन, समाज, राष्ट्र, विश्व असं एक आपली जी विचारधारा आहे सनातन हिंदुत्वाची, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कशा पद्धतीनं व्यक्त होता येईल त्याच्याकरता गेल्या वर्षी आता अयोध्या, काशी, मथुरा आणि गीताचं तत्वज्ञानावरती आधारित गेल्या वर्षी आपण थीम केली होती.
विश्व विचारा. निश्चितच. हो, निश्चितच.
यावर्षी एक विश्वामध्ये भारताच्या ज्या काही प्रतिमा उज्ज्वल होत चाललेल्या आहेत, भारताबद्दलच्या अपेक्षा वाढत चाललेल्या आहेत, भारतीय संस्कृती सगळीकडे स्वागत होत आहे.
स्वागत होतं.
भारताशिवाय भारताबाहेरच्या देशामध्ये आज संस्कृत भाषा शिकवली जाते, भारतीय संस्कृतीचं स्वागत होत आहे. मग त्यामुळे आपल्यावरती जबाबदारी अधिक वाढते की आपला विचार हा आपल्याकडे अधिक रूढ झाला पाहिजे. आणि त्यामुळं मग जसं माननीय पंतप्रधानांनी आपल्या पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये गेल्या दोन तीन वर्षापासून ते सांगतायत की भारताला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष लोटले, भारताचा अमृत महोत्सव आपण सगळीकडे उत्साह साजरा केला.
निश्चित. स्वागत.
आज परदेशी पाहुण्यांना जेव्हा भारतामध्ये येतात तेव्हा आपले पंतप्रधान भगवद्गीतेची प्रत भारताची ओळख म्हणून भेट देतात.
त्यांना भेट भेट देतात.
आणि हे एक आमूलाग्र बदल आहे भारताच्या सगळ्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये.
निश्चित.
आणि त्यामुळं अमृत महोत्सवाला आपण एक असं संकल्पित झालं पाहिजे की स्वातंत्र्याची शताब्दी साजरी होत असताना आम्हाला आत्मनिर्भर भारत, विकसित भारताला सामोरं जायचंय, तयार करायचं आहे. एक नवं जनरेशन त्यावेळेला तयार झालेलं असेल आणि भारताची कीर्ती जगभर गाजते, जगाला विश्वगुरू म्हणून भारत संदेश देईल, भारत मार्गदर्शन करेल, अशी आपली एक इतकी विचारधारा ही मजबूत आहे.
निश्चित.
आणि त्यामुळं भारताच्या शताब्दीला भारताचं केवळ राजकीय किंवा आर्थिक स्थैर्य असून चालणार नाही, तर एक सामाजिक सुद्धा वैचारिक आदान प्रदान याची सुद्धा एक प्रगल्भता भारताच्या शताब्दीला हे अपेक्षित आहे, अभिप्रेत आहे. आणि त्यामुळं मग काय काय करता येऊ शकतं, हे जे अनेक उपक्रम वेगवेगळे समाजामध्ये सुरू झाले आहेत सगळ्या पातळ्यांवरती, तर त्याच्यामध्ये या गणेशोत्सवाच्या निमित्तानं तसा एक दुसरा विचार आता आला की ज्याला ह्या ज्या जे पंतप्रधान आता आहे, जे आता सरकार आहे किंवा ज्या विचारधारेवर लोक आता जास्त प्रभावित होत आहेत, ती विचारधारेचं आज याचं शाश्वत काय स्थान आहे, तर याचं शाश्वत स्थान भारत पार्टीचं विचारांचं सरकार, त्यांच्या समर्थक पक्षाचं सरकार असताना समर्थन करणारा, त्यावेळेला याच्या पाठीमागे एक वैचारिक भूमिका आहे आणि ही वैचारिक भूमिका देणारा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याला या वर्षी दोन हजार पंचवीसला स्थापन होऊन शंभर वर्ष पूर्ण होत आहे.
संघ. निश्चितच. शंभर वर्ष आपल्या जो घरात ही
आणि त्यामुळं मग एकदा भारतीय विचारधारा, भारताचं तत्वज्ञान, भारतीय संस्कृती हे आलं की याचं जतन करणारं मोठ्या प्रमाणावरचं संघटन म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे बघितलं जातं.
हम्म, हम्म.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी कुठल्या व्यक्तीला गुरु मानलेलं नाहीये. व्यक्तिसापेक्ष, व्यक्तिकेंद्रित कुठलं कामकाज संघाचं चालत नाही आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भगव्या ध्वजाला गुरु मानून आपलं सगळं कामकाज सुरू ठेवलेलं आहे.
हम्म.
आज शंभर वर्ष त्याला पूर्ण होतात. मग भगवा ध्वज संघानं का स्वीकारला असेल? मग भगव्याची जी काही महती आहे ही पुरातन काळापासून भगवा ध्वज कुठं कुठं त्या ठिकाणी आलेला आहे आपल्या संस्कृतीमध्ये.
निश्चितच.
मग त्याचं एक भगव्या ध्वजाची पूर्ण पौराणिक इतिहास हा एक समोर एक मांडण्याचा आपण प्रयत्न केला.
इतिहास.
त्याच्यानंतर संघानं जे काही भगव्या ध्वजाचं जे तत्वज्ञान आहे की गुरुपौर्णिमेला संघ स्वयंसेवक ध्वजाला प्रणाम करून आपल्या त्याचे त्या ठिकाणी गुरुदर्शना गुरुदक्षिणा अर्पण करतात आणि त्यामुळे संघाच्या सगळ्याच व्यवस्थांमध्ये भगवा ध्वजाचं स्थान हे अनन्यसाधारण आहे.
अर्पण व्यवस्थित. आनंद.
आणि मग भगवा कुठून, भगवा रंग कुठून आला, भगवा वस्त्र कुठून आली, भगवा ध्वज कुठून आला? तर हे जे रामचरित मानसमध्ये गोस्वामी तुलसीदासांनी जी रचना केलेली आहे त्याच्यामध्ये क्षिति जल पावक गगन समीरा पंचरचित अति अधम शरीरा. तर ह्या सगळ्या पृथ्वी, जल, अग्नी, आकाश, वायू हे जे पंचतत्वातून आपलं हे नश्वर शरीराची निर्मिती झाली आहे आणि त्यामुळे ह्या ज्याची जी ही पंचतत्व आहे याच्यातून भूमीचा भ, गगनाचा ग, वायूचा वा, अग्नीचा अ, नीरचा न, तर भगवान या शब्दाची उत्पत्ती त्यातून झालेली आहे असं आपल्या लक्षात येतं.
पंचतत्व. ग वायू. भगवान.
याला आणखीन काही आख्यायिका असतील पण हे पटण्यासारखं आहे.
निश्चितच. असते.
तर आपल्या पूर्वजांचं जे अलौकिक, तार्किक आणि वैज्ञानिक ज्ञान आहे हे आपल्या संस्कृतीमध्ये ठाई ठाई आपल्याला जाणवतं.
निश्चित.
आणि मग अशा पद्धतीनं जरी दृश्य स्वरूपात आज संघाचं संचलन फक्त आपल्याला दिसतं <clears throat> गुढीपाडव्याला किंवा विजयादशमीला बाहेर होत असताना, परंतु त्याच्या पाठीमागं किती लोकांचा त्याग आहे, किती लोकांचं बलिदान आहे, किती लोकांची तपश्चर्या आहे आणि त्याच्या पाठीमागे एक विचारधारेची एक चांगली वैचारिक बैठक आहे जी भारतीय तत्वज्ञानाची, भारतीय संस्कृतीची आहे.
हम्म, हम्म. हम्म. बलिदान.
आणि त्यामुळं मग संघाच्या शताब्दीला संघ हा लोकांच्या जवळ जावा आणि संघानं आता शताब्दीच्या निमित्तानं संघाचे संघचालकांनी माननीय मोहनजी भागवतांनी सांगितलंय की आम्हाला पंचपरिवर्तनाचा संकल्प करायचा आहे की येणारे काही दिवस विजयादशमीपासून जे पुढचं वर्ष करायचं आहे त्याच्या आधी स्वयंसेवकांनी आपल्या घरामध्ये पंचपरिवर्तनाचा संकल्प सोडावा. मग पंचपरिवर्तनामध्ये काय काय सांगितलेलं, तर कुटुंब प्रबोधन सांगितलेलं आहे, सामाजिक समरसता सांगितलेलं आहे, पर्यावरण सांगितलेलं आहे, नागरिकांची कर्तव्य सांगितलेली आहेत. अजून या ठिकाणी स्वचा बोध, स्वदेशी बोध म्हणजे स्वदेशाचं सगळं अंगीकार, स्वतः स्वतःचं तत्वज्ञान, स्वतःचं तंत्रज्ञान, स्वदेशीचं सगळं अंगीकारावं आणि त्याचा उद्घोष करावा, त्याचा वापर करावा, उपयोग करावा.
ए, अ, पंचपरिवार
आज समाजामध्ये इतक्या वेगवेगळ्या पाश्चात्य संस्कृतीचं जे काही आक्रमण झालेलं आहे, जी प्रसार माध्यम आहे, दळणवळणाची साधनं आहेत आणि याच्यामुळं भौतिकवादाकडे, चंगळवादाकडे समाज आकर्षित होतोय. अशा वेळेला आमची एकत्र कुटुंब पद्धती ही जी आमची व्यवस्था होती ती आज त्याला ग्रहण लागल्यासारखी परिस्थिती आहे. त्यामुळे कुटुंब प्रबोधनाची अत्यंत आवश्यकता आहे. घरामध्ये मुलीचा आईचा संवाद, वडिलांचा मुलाचा संवाद, कुटुंबातल्या भावाभावाचा संवाद, एकमेकांचा काकांचा, पुतण्याचा, पुतण्याचा मामा, आमचे हे नातेसंबंध नाजूक होत चाललेले आहेत, जे आमची बळकटी होती आणि त्याच्यावरती भर देण्यासाठी कुटुंब प्रबोधन, एकत्र बसणं, एकत्र भोजन करणं, एकत्र संवाद करणं, अशा एक कुटुंब प्रबोधनाचा एक विषय संघाने आता सांगितलेला आहे.
संवाद करणं, खेळीमेळीचं वातावरण,
पर्यावरणाची नितांत आवश्यकता आहे.
निश्चित
नागरिकांनी आपापली कर्तव्य बजावण्याची आवश्यकता आहे की सिग्नल रेड थांबलं पाहिजे. हा संस्कार का आमच्यावरचा कमी होत चाललाय? रस्त्यामध्ये कचरा टाकू नये, पाणी वाचवावं, हे जे जे काही सामाजिक याचे जे रिझल्ट येतील हे चांगले येतील, हे प्रत्येकानं हे अंगीकारण्याची गरज आहे.
निश्चित
आणि त्यामुळे पर्यावरण असेल, नागरिकांचे कर्तव्य असतील, कुटुंब प्रबोधन असेल, स्वदेशीचा बोध असेल किंवा आणखी वेगवेगळे विषय असतील, सामाजिक समरसता, सामाजिक समरसता कसं की जातीवादाचं थोतांड आमच्याकडं एक वेगळं येऊ घातलेलं आहे आणि आपल्याला हे परवडणार नाही.
सामाजिक
त्याच्यामुळे हिंदुत्वाला बाधा येणाऱ्या, हिंदुत्वाने एकत्रित राहण्यासाठी ज्या ज्या गोष्टी असतील त्या टाळल्या पाहिजे. तर सामाजिक समरसता जी आमच्याकडे पूर्वी होती ती नव्यानं पुन्हा एकदा त्याच्याकडे लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. आणि असे सगळे विषय घेऊन जे पंचपरिवर्तनाचा संकल्प माननीय संघचालकांनी सांगितला आणि हा विषय समाजाच्या जवळ जाण्यासाठी या गणेशोत्सवाच्या निमित्तानं हा एक संवाद होण्यासाठी एकमेकांशी यावेळेला आम्ही आमच्या परिवाराने ठरवलं की यावेळेला संघाला शताब्दी होती तर त्या ठिकाणी भगवाला नमन झालं पाहिजे आणि श्रद्धापूर्वक नमन झालं पाहिजे.
पंचपरिवर्तन निश्चितच निश्चितच शत शतकपूर्ती
आणि हा बुद्धिदाता गणेश यावर्षी जेव्हा आगमन होईल या दहा दिवसामध्ये या पृथ्वी तलावावर या भारताचं यश दैदिप्यमान होण्यासाठी, भारताचं नेत्रदीपक यश हे जगाच्या पाठीवर येण्यासाठी यावेळचा गणेशाचा आशीर्वाद मागण्यासाठी म्हणून या देखाव्याचं खास करून आयोजन केलेलं आहे.
निश्चितच पाठीवरती निश्चितचपणे सावजी परिवार हे नेहमीच आपल्या आगळ्या वेगळ्या संकल्पनेतून नवीन नवीन जी थीम असते त्या माध्यमातून नाशिककरांचं नव्हे संपूर्ण जे निश्चितचपणे शे हजारोनी माझ्या वाटे येतात भक्त तुमच्याकडे, भक्त परिवार किंवा पाहुणे, त्या माध्यमातून लोकांपर्यंत जास्तीत जास्त ह्या गोष्टीचा प्रचार होतो सावजी परिवाराच्या माध्यमातून. तर निश्चितचपणे अशा चांगल्या जी संकल्पना आहे ही घरोघरी पोचावी अशी आपणही एक संकल्प घेऊन कार्य करत आहात, त्यामुळे आमच्या समस्त लक्ष न्यूज परिवाराच्या वतीने
आम्ही ज्या वेळेला राजकीय पक्षाचं काम करतो, मी अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो, आत्ताही भारतीय जनता पार्टीचे आमचे केंद्रीय अध्यक्ष आता नड्डा साहेब आहेत किंवा पंतप्रधान मोदी आहेत किंवा अमित शहा आहेत, यांनी संपूर्ण भारतभर यावेळेला गणेशोत्सव कशा पद्धतीनं करावा साजरा याचं एक मार्गदर्शन केलेलं आहे.
निश्चितच मोदीजी निश्चित मार्गदर्शन, अरे वा,
एवढंच काय, पण आमच्या राज्याचे आता अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण, झाले ते आहेत. राज्याचे मुख्यमंत्री जे भाजपचं नेतृत्व करतायत देवेंद्रजी फडणवीस, आता बावनकुळे साहेब अध्यक्ष होते, त्या सगळ्यांनी मिळून महाराष्ट्रभर गणेशोत्सवात आपले सांस्कृतिक मंत्री आहेत आशिष शेलार आहेत, आणि गेल्या काही वर्षामध्ये तीन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जे उत्सव साजरा करण्याचं एक आपलं संस्कृतीचं उच्चाटन होण्यासाठी, संस्कृती प्रगल्भ होण्यासाठी जे काही प्रयत्न केले जात आहेत, शासन स्तरावर होतं, पण त्याला समाजानं पण साथ दिली पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये आपल्याला झोकून दिलं पाहिजे.
मुख्यमंत्री अशी साथ दिली निश्चितचपणे. हे हे आपलं कर्तव्य आहे.
त्याचा एक भाग म्हणून यावेळेचा गणेशोत्सव साजरा पाहायला पाहिजे.
निश्चितच. धन्यवाद. आपण ज्या या माध्यमातून एक प्रबोधनाचं काम आणि ही थीम जी आहे या माध्यमातून तरुणांनाही एक प्रेरणा मिळते, त्यामुळे आमच्या समस्त लक्ष न्यूज परिवाराच्या वतीनं आपल्याला या गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद आपण.
आपण भेट दिली, आपण आमची दखल घेतली, आपल्याला मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. वा.